कसा दिसत माझा आता कसा बसला छोट्या हातीत बसलाय पिंट्या केस सोड नाही तर मम्मी टोकली टकली करीत लोक म्हणतील मम्मी बालजीन आली का काय लय आवडू नको आहो हो oh! मी पिंट्या म्हणलं की म्हणायचं अवग मम्मी काय म्हणायचं नाही मी आई म्हणू मन। मम्मी म्हणायची <laughs> आता का खातो का मम्मीला मम्मी जरा जाड जुड शेव माझा नंबर एकचा पिंट्या पहिल्या लॉकडाऊन मधलं पिंट्या लेबर वाटत वाटत नाही असल्या वयामध्ये असली कोळी मम्मी सापडली बरं वाटत असं नाही वर सर काय खाते कोण असतात मोडदा नुसत्या जडची झाली सारखं म्हणले खाऊच तसं घाल म पप्पाल कर आपला पप्पा पप्पाल आहे बघ पप्पाल आसकर कर ह्या बघ असं टाटा टाटा पप्पाल टाटा पप्पा लसकर आसकर सगळं ऐकत मुडदा बापाव गेलो हे माझा नंबर एकचा पेंटे मावशी पण यो असं का दिसतो माहिती का एव्हा असं का दिसतो याला झाला चिकन गुणिया ठेव आणखी दोन मिनटं घेतले ना कमरट कट कटकन मोडून माझा नंबर एकचा पेंट नंबर दोनचा दाखवते तुम्हाला कसरिस ते मादा शाहरुख खान हाय काय दियाक करी दिया येऊ माझ्या नंबर दोनचा पिंट्या दुसऱ्या लॉकडाऊन मधलं पिंट्या पप्पाल टाटाकर पप्पा खुश झाला पप्पा नुसते लिर मोजतोय नंबर दोनचं आहे माझ बर का पिंट्या आपल्या विठ्ठल मामाल टाटाकर

ए पिंटिया पिंट्या कुठे गेल कुठे नाही वकील आहे का तू कुठे गेल कुठेच नाही बरं का मावशी किती महिन्याचा असलो मावशी आत्ताशी तशी महिना महिने झाले आणखी नाव पण नाही ठेवलं प्लॅपवरच ठेव का ना पण पोरग माझ्याकडे बघून विचार करतोय माझ्याकडं बघतोय आणि म्हणते मम्मीला बारीक बारीक दाढी मिशी दिसती दिसती का नाही शेडिंग आहे सिंगल फ्यूज आहे पण त्याला कुठं माहिती मम्मी बापावर गेली म्हणून बरं सर बरं का मावशी

काय झालं काय झालं हे नाही नाही गप गप मारलं उघड न मारलं काळजी करू नको आपण लोग मिळून पप्पाला मारू काय सांगायचं पोरगरडाच थांबणार शेजारची म्हातारी पळत आली शेजारची म्हातारी पळत आली मला म्हणली पोरी ते पोरला पिंक ग्राईप वॉटर बाटल म्हणते ती पाजून बघ खोट सांगत नाही मावशी त्या म्हातारीचं ऐकलं पोरला दीड बाटली दारू पाजली <laughs> ला जायला मम्मीला धरावलं आता खाली घसरला तर सोडूनच देत असती बघ एक शेवटचा अंगा गीत गाऊन ते पोरगा रडायचं थांबलं तर ठीक नाही तर बापाच्या हवली कस बघता नाही

असा सोन्यासारख्या संसार चांगली सोन्यासारखी लेकर सोन्यासारखा नवरा पण पन... संसाराला लागली नजर आणि माझ्या नवऱ्याला लागलं ला दारूच व्यसन तुम्ही म्हणताना पण पन... आमचे हे रोज रोज घेत नाहीत रोज रोज पेत नाहीत आठवड्यातून फक्त सहा दिवस <laughs> पेतात पेत तेवढे सुट्टी टाकते तसे लई आहेत पण पन... तिचा नवरा दारुड्या तिला माहिती आहे संसार किती वाईट असते हा म्हणून मावशी ठरवलं तुळजापूरला गेले तुळजापूरच्या भावणी मातेच्या समोर हात पसरला पदर पसरला भावनी मातेला म्हटलं धाव माझ्या औसाला पाव त्यावेळात ती भावनी माता माझ्या औसाला पावली म्हणून आईचा पाच घर जोगोय येऊ द्या येऊ द्या लवकर बाराच्या नंतर बँक बंद होणार आहे गुप्तदान आले रे बरे का माव मावश मंडळी आंबाबाईचा जोगोय सगळ्यांनी जोगं वाढायचं असला तर वाडा नसला तर काय माझी जबरदस्ती नाही बरं असला तरच वाडा नसला तर शेजारने पण ऊस नाही घेऊन वाडा पण वाढा नाही वाढला तर तुमच्या डोक्यात सकाळी वाव होतील बघा पुरुष मंडळ तुम्ही पण वाडायचं नाही तर तुम्हाला नुसते सकाळी सकाळी पातळ जुलाब पुढे की पळ्याड्या बाबळीच्या राहणार आईचा जोग वा We're चहा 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 करून आणायच आहे चहा नसला तर वडापाव पण चालून वडापाव नसला तर बिस्किटचा पोडा पण चाल आई माझा काय म्हणला फक्त माझा अरे जर का तुझं घोड असल जर का तुझं घोड असल बर तिकड संगम नेरला कोडा लवकर लवकर विचार असं नवीन वार कारण एकदा वार गेलो कि परत <laughs> देवाला वार आणण्यासाठी सात आठदा फॅन लावा लागतो <laughs> <laughs> आई माझं पोड असत माझं कोडा अस होत आमच्या सावनशावणी बघता ओ औ औ औ कशाला बिचारायचं मुळ उठल अरे ओ अरे सिस्टीमवाल्याची दारू सुट साऊंड सिस्टीमवाल्याची दारू सुट जवळ त्याचा लिव्हर फुट आई बाड दुसरे जरा सोप सोपं विचार आपल्यातल्या आपल्यातच विचार कारण इथले लोक मला चप्रेत झाले काय जर चुकलं ना तुलान मला डांबरीनं ताणू ताणू आणि हे काय पुणे मुंबई नाही आपल्याकडची अ इकडे सिग्नल ट्राफिक नसती नुसती येण्या बाबरीन डांबरी आई माझ दुसरं कोड असा होत दुसरं कोड असावत काही कोकणी पांढर बघत ओ देवाच्या अंगातलंच घालवलो असतो काय म्हणला मग तू दे असेल तर ती बेचारी देऊ दे की हे बघता काय म्हणला काळे कोंबडी पांढरा बघत असल्या प्रश्नाची उत्तर दिला असल्या प्रश्नाची उत्तर दिला तुला देव काय पोल्ट्री फार्म मध्ये कामाला वाटलं होय अरे देवाची जष्टविष्ट करतो का काय अरे हा देव हा देव वल्या झाडाला आग लावणार फक्त याला चहा प्यायला चुल पेटत नाही तेवढाच प्रॉब्लेम आहे काय म्हणला बघता काळे कोंबडी एक काम कर बघतात माझ्याकडे एक काम कर साडेतीन मीटर कापाडगी त्याच्यामध्ये पाच किलो हिरवं लिंब बांध पाच किलो मिरच्या बांध पाच किलो टासया बांध पाच किलो गुलाल बांध सगळ्याचं गठोड बांध आणि तुझ्या कोंबडीच्या गळ्यात मला पण माहिती पण देवाचं डोकं बघ अरे जर का कोंबडी वजन मिली हाँ, हाँ। बर का जर का कोंबडी वजन मिली बरं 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 अंड घालायचे कुठे प्रश्न येतात देवाला काढतो शेवटचा तुला काय गावकरी नको दिले का होईल लाडात येऊ नको देवाला येडा आला डायरेक्ट चापकानं फटके आणतो या आई पाऊस तुला मगाशीच काय सांगितलं आपल्या रेंज मधला विचार देवाचा एवढा अभ्यास झाला नाही आणखी काय म्हणला पाऊस का पडाना मला माझ्या प्रश्नाचं उत्तर दे पाऊस का पडाना त्याचं कारण आहे भागता हा मला सांग आता ऋतू कोणता ना नक्की ना काल पावसाळा म्हणला होता म्हणून उन्हाळा चालू आहे ना मग उन्हाळ्यात पाऊस तुझ्या पप्पन भक्त यंदा पावसाळ्यात नाही बघता पाऊस न पडण्याचं कारण मला सांग मला सांग तू झाड लावलंस का नाही झाड का अरे अंगणामध्ये झाड लावलंस का अरे सडकाच्या कड्याला झाड लावलंस का शेतामध्ये झाड लावलंस का नाही लावलं बघता मग पाऊस का नाही पडला म्हणाल तुला लाज नाही का वाटत झाडाला द्यायला पाणी नाही म्हणून झाड नाही लावलं बरोबर आहे मला सांग संडसला जातो ग जातो ना जातो पाणी नेतो का वाटत नाही बर नेत असतील आंघोळ करतोस का पाण्याच करतोस का काय बोलतो अरे तुला संडासला पाणी आहे अरे तुला दारू टाकून प्यायला पाणी मग मला सांग झाडाला का पाणी एक गोष्ट लक्षात ठेव जोपर्यंत तू झाड लावत नाहीस तोपर्यंत तो देऊ पाऊसच पाडित नाही बोल झाडेला झाडे जगवत अजून पर्यावरण वाचवा सृष्टीचा समतोल ठेवत आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाणी अडवा पाणी जिरवा पाण्याचा वापर जपून करा पण तुमचं आमचं सगळं उलट चाललंय आपलं असं चाललंय याला आडवा त्याची जिरवा त्याच्यामध्ये <laughs> आपला विषय निघून चाललं जातो लोकांचे हेवे निंदा आट्टा अरे लोकांची बरोबरी करण्यामध्ये आपला विषय निघून चाललंय म्हणून नाथ महाराज म्हणतात अरे जोपर्यंत जेवढा आयुष्य शिल्लक राहिले काहीतरी कर मागे गेले पाहू नका पुढे जामीन आहे तुका तू बरा म्हणतात